तळसंदे येथील गोपाळ समाजाच्या न्याय हक्कासाठी हातकणंगले तहसीलदार यांना निवेदन. तळसंदे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील मागील 50 वर्षापासून वास्तव्यास असलेल्या सर्व गोपाळ समाजाला शासकीय स्तरावर अद्याप कायमस्वरूपी अधिवास व मूलभूत सुविधा मिळालेल्या नाहीत. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली तसेच गोपाळ समाजातील मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तहसीलदार श्री सुशीलकुमार बेल्हेकर यांना हातकणंगले येथील यांना निवेदन सादर करण्यात आले. गोपाळ समाजातील गेल्या अनेक वर्षापासून ग्रामपंचायत तळसंदे येथील व स्थानिक प्रशासनाकडे न्याय मागणीसाठी करत आहे. विशेष म्हणजे दिनांक 27 सप्टेंबर 2022 झालेल्या ग्रामसभेमध्ये सर्वमुख सर्वे सर्वे गट क्रमांक 6, गट क्रमांक 77 20 गुंठे जमीन समाजासाठी वापरण्यासाठी राखीव ठेवण्यात ठराव करण्यात आला होता. परंतु अद्याप या ठरावाची अंमलबजावणी न झाल्यामुळे समाजामध्ये नाराजी वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने समाजाच्या प्रतिनिधींनी तहसीलदारांना लेखी निवेदन दिले आहे. यामध्ये संबंधित 20 गुंठे जागा समाजाला कायमस्वरूपी वापरण्यासाठी मिळावी, तसेच शासकीय नियमानुसार याचे कागदोपत्री दस्तऐवज करण्यात यावे, अशी मागणी करण्यात आली. तळसंदे येथील गावातील गोपाळ समाज हा समाजामध्ये अविभाज्य भाग असून यांना हक्काचे व जमीन अधिवास मिळणे ही काळाची गरज आहे. या लढ्यात शिवसेना पक्षाचे पाठीशी ठामपणे उभी आहे, असे यावेळी जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी सांगितले. यावेळी उदयसिंह शिंदे, मान्य सरपंच अमरसिंह पाटील, दिग्विजय पाटील, शुभम पाटील, अमोल मोहिते, बच्चन जाधव, प्रेम चौगुले, अनिल चौगुले, सुनील चव्हाण, अमित जाधव, किसन पवार यांच्यासह तळसंदे गावातील अनेक समाजबांधव उपस्थित होते. तहसील कार्याकडून निवेदनाची दखल घेऊन लवकरच योग्य निर्णय घेतला जाईल, असे आश्वासन तहसीलदार श्री सुशीलकुमार बेल्हेकर यांच्याकडून देण्यात येत आहे. मी सम्यक महाराष्ट्र न्यूजसाठी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.